एकीकडे अंगणवाडी सेविकांना मानधनाची वाढ होत मागणीसाठी आंदोलन मोर्चे काढले जात आहेत. अनेक अंगणवाडी सेविकांना वेठीस धरले जात आहे. त्यांची ग्रॅज्युएटी असेल, त्यांचे मानधन असेल, हे देण्यासाठी सरकारकडे पैसा नाही. मात्र मर्जीतील तुम्ही आपल्या कंपनीला एक लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर का मोबाईल खरेदी करण्यास परवानगी कशी मिळते? यासाठी साधारणतः एकशे पंचावन्न कोटी रुपये शासनाच्या तिजोरीना चुना लागणार आहे. हेच पैसे जर अंगणवाडी सेविकांच्या खात्यात दिले असते तर हा घोटाळा काढता आला असता. पण घोटाळाच करायचा आहे म्हणून यांनी दिल्लीच्या मेसर्स इन्फ्राटेक सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडला हे काम दिलं. ही कंपनी सॅमसंग गॅलेक्सी नावाचा मोबाईल पुरवणार आहे. खरं तर ही दिल्लीची कंपनी कोणाच्या जवळची आहे हा एक प्रश्न आहेच. पण यामध्ये मिळणारा मलिदा कोट्यावधीचा आणि या अंगणवाडी सेविकांना च्या मागण्या लक्षात घेता त्यांच्यावर सरकारने अविश्वास का दाखवला? खरं सेविका या प्रामाणिक नाहीत का? अंगणवाडी सेविकांच्या खात्यात पैसे टाकले असते तर त्या ठिकाणी त्या त्या भागामध्ये ज्या मोबाईलला सर्व्हिस लागतं, सर्व्हिस सेंटर लागतात, त्या त्या भागात असलेल्या सर्व्हिस सेंटरचा विचार करून त्या अंगणवाडी सेविका आवश्यक असलेला मोबाईल घेऊ शकल्या असत्या. परंतु त्यांना यातून कमिशन आणि वसुली हा यांचा ब्रीदवाक्य झालेला आहे. त्यामुळे हे सगळे धंदे यांनी जोरात सुरू केलेले आहेत. हा अंगणवाडी सेविकांना मिळणारा मोबाईल घोटाळा एक नवा घोटाळा महिला बहु महिला बालकल्याण विभागाने केलेला आहे. त्यांच्या मंत्र्यांना यातून किती वाटा मिळणार आहे, किती मलिदा खाणार आहे, हे आता आम्ही लाटायला मिळणार हे दिसणार आहे. आणि खरं तर या मलिदापोटीच हे मोबाईल खरेदी केले जात आहेत. आम्ही म्हणालो होतो अलिबाबा आणि चाळीस चोर, पण आता दोन अलिबाबा ऐंशी चोर अशी स्थिती राज्याची झाली आहे. हे पक्ष फोडून केलेले दोन अलिबाबा आणि त्यांचे चाळीस चोर बिनधास्तपणे उजळ माथ्याने हम किसी के बाप की सुनते नहीं, हमारा कौन बाल बाका कर सकता है, अशा आविर्भावात भ्रष्टाचाराने महाराष्ट्र व्यापून टाकलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांना त्यांनी ज्या मागण्या करून आंदोलन केलं त्यावर विचार न करता मोबाईल देऊन काहीतरी त्यांना समाधान करण्याचा प्रयत्न होत असेल तर हे महिला बालकल्याण, महिला अंगणवाडी ज्या आमच्या आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्यांच्यावर हा अन्याय आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.